आम्ही प्रथम चाळीत शिरलो तेव्हा एक अतिशय मनोहर दृश्य मला दिसलं. दारात मी उभी होते आणि पलीकडच्या पटांगणाच्या पलीकडच्या दरवाजामध्ये, दरवाजाच्या बाहेर चौथऱ्यावर एक आजी वाळवण घालत होत्या. त्यामुळे मी अगदी न राहवून ते पटांगण ओलांडून गेले आणि <laughs> चक्क निर्लज्जपणे हात पसरला पुढे आणि त्यांना म्हटलं की काकू, मला एक थोडासा कच्च्या चिकाचा सांडगा देणार का चवीला? त्या अगदी हरखून गेल्या. त्यांनी मोठ्या कौतुकाने मला एक मोठा सांडगा दिला आणि तुम्हाला सांगते की त्या सांडग्यानी जादू झाली. सगळ्या चाळभर ही गोष्ट झाली आणि जो तो इतका हरखून गेला आणि खुश झाला की प्रत्येक जण जशी काही मी त्यांच्या घरातली असावी असं मला माझ्याशी वागू लागला आणि ती चाळ मग आमची पक्की ठरली.
कथा सईची भाग 15वा, रविवार दिनांक 21 जानेवारी सकाळी 9 वाजता. पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री 10 वाजता आणि बुधवार दिनांक 24 जानेवारी दुपारी 1:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.